श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष महत्त्व आहे. यात महेश म्हणजेच शंकराला देवांचे देव महादेव म्हटले जाते. महादेवांच्या पूजेला pradoshvrat समर्पित आहे. सर्व प्रदोष व्रतांमध्ये सोमप्रदोष व्रताला खास महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशीला pradoshvrat पाळले जाते. धार्मिक मान्यतेनुसार प्रदोष काळात प्रदोष व्रताची पूजा केली जाते. प्रदोष काळात महादेव कैलास पर्वताच्या चांदीच्या महालात नृत्य करतात आणि देव त्यांच्या गुणांची प्रशंसा करतात. या दिवशी महादेवांची मनोभावे पूजा केल्यास ते आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. मान्यतेनुसार हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि नियमानुसार पाळल्यास आणि सोमप्रदोष व्रताची कथा ऐकल्यास महादेवाची विशेष कृपा लाभते. देवाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होऊन जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथेनुसार प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाने तांडव नृत्य करून राक्षसांवरती विजय मिळवला होता. पंचांगानुसार सोमप्रदोष व्रत तिथी 20 मेला दुपारी 3:58 प्रारंभ होईल, तर 21 मेला सायंकाळी 5:30 समाप्त होईल. महादेवाच्या पूजेला प्रदोष काळाचे खूप महत्त्व आहे. त्यामुळे सोमप्रदोष व्रत 20 मेला साजरे केले जाईल. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये भरपूर अडचणी, अडथळे, संकटे हे असतात. तसेच आपल्या मुलांच्या जीवनामध्ये देखील अडचणी, अडथळे हे येत असतात. मुले अभ्यास करत नाही किंवा मुले अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही. प्रत्येकालाच वाटते आपल्या मुलांची प्रगती ही व्हावी. मग मुलगा अगदी लहान असेल किंवा नोकरीला असेल तरी पण आपल्याला वाटते की त्याची प्रगती ही झालीच पाहिजे, किंवा मुलगी असेल तिची देखील प्रगती व्हावी आपल्याला असे वाटते. तर मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला या सोमप्रदोष व्रताच्या दिवशी शिवपुराणात सांगितलेले काही उपाय आवर्जून करायचे आहे की ज्यामुळे सर्व दुःख, अडचणी, संकटे हे नक्कीच दूर होतील व तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील पूर्ण होईल. पण हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आपल्याला प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा करायची आहे. आपल्याला मंदिरामध्ये काही वस्तू घेऊन जायच्या आहेत. तर आपल्याला पहिल्यांदा 21 तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे आपल्याला 21 तांदूळ घ्यायचे आहे. तसेच आपल्याला 11 बेलपत्र देखील या दिवशी घ्यायचे आहे. बेलपत्र घेताना देखील बेलपत्र कुठेही तुटलेले नसावे किंवा ज्या बेलाला 2च पाने आहे असे बेलपत्र देखील घ्यायचे नाही.
पूर्ण ज्या बेलपत्र असतं त्याला होल नाही पाहिजे असं बेलपत्र तुम्ही घ्या, कारण की असं बेलपत्र पूजेमध्ये जर वापरलं तर महादेव ते स्वीकारतात. नंतर आता आपल्याला एका तांब्याच्या तांब्यामध्ये थोडंसं शुद्ध जल घ्यायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर शुद्ध जलामध्ये थोडंसं गंगाजल टाकून ते पाणी आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करण्यासाठी घ्यायचं आहे. तसेच पंचामृत घ्यावे. महादेवाला ज्या काही वस्तू प्रिय आहे, मग महादेवाला चंदन प्रिय आहे, भस्म प्रिय आहे, या वस्तू तुम्ही महादेवासाठी घेऊ शकता. तसेच तुम्हाला ज्या काही वस्तू मिळतील मग त्यामध्ये बेलफळ असेल, धोत्रा असेल, ते देखील तुम्ही महादेवाला अर्पण करण्यासाठी घेऊ शकता. आता या सर्व वस्तू घेऊन आपण मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यावरती प्रथम आपल्याला नंदीचं दर्शन घ्यायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आणि आपण तिथे गेल्यावरती प्रथम आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि आपण ज्या काही वस्तू आणलेल्या आहे त्या आपल्याला तिथे अर्पण करायच्या आहे. तर त्या कशा पद्धतीने करायच्या, आपण जे बेलपत्र आणलेले आहे मग 11 बेलपत्र घेतले असतील तुम्ही किंवा 21 घेतले असतील तरी पण चालेल. आता या बेलपत्रावरती आपल्याला जे मधलं पान आहे त्यावरती चंदनाने ओम लिहायचं आहे आणि जी कडेचे 2 पाने आहे त्यावरती एकावरती नमः आणि एकावरती शिवाय आपल्याला लिहायचं आहे. आणि आपण जेव्हा हे लिहित असतो तेव्हा देखील आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. मग असे बेलपत्र तुम्ही घरूनच बनवून नेऊ शकता. आता चंदन हे भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे, मग तुम्ही चंदनानेच ओम नमः शिवाय या पानांवरती लिहून घ्या. हे लिहिल्यानंतर आता आपल्याला महादेवांपुढे बसायचं आहे. नंतर आता जी गुळगुळीत बाजू आहे ती आपल्याला महादेवांवरती अर्पण करायची आहे आणि आपल्याला त्यावरती एक तांदळाचा दाणा ठेवायचा आहे. जेव्हा हे ठेवत असतो तेव्हा आपण श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी तुम्ही 11 पाने अर्पण करत असतात तेव्हा आपल्याला 11 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचे आहे. हे सर्व झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भोलेनाथांना सांगायची आहे. मग तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येत असतील किंवा नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील तुम्ही सांगू शकता किंवा तुमची दुसरी कोणतीही इच्छा असो, मग तुम्हाला नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल, आपण भरपूर मेहनत तर घेतो पण आपल्याला त्याचे फळ मिळत नसेल, हे सर्व काही आपल्याला महादेवाला सांगायचं आहे. त्यानंतर आपण मनोभावे पूजा सेवा तिथे करायची आहे. तुम्हाला जर तिथे बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे बसून तुम्ही हा जप करू शकता किंवा जर तिथे शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील या मंत्राचा जप करू शकता. अगदी तुम्ही मोबाईलवरती जरी हा मंत्र ऐकला तरी पण त्याचे तुम्हाला अगणित फायदे हे बघायला मिळतील.
तसेच या दिवशी श्री शिवलीला अमृत अध्याय 11वा जरूर पठण करावा. पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केला तरी पण चालेल. हा रुद्र अध्याय आहे, त्यामुळे आपल्यावरती येणारं अकाली मृत्यूचं संकट हे टळत असतं. तसेच घरामध्ये कधीही कसलीच कमतरता भासत नाही. भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा सतत आपल्या सोबत असतो. आता हा उपाय, ही सेवा कोण करू शकतं? तुमच्या घरातील कोणत्या पण व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकतात. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. तसेच महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही सायंकाळी 5च्या नंतर जाऊ शकता. 5 ते 7च्या दरम्यान तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये ही पूजा सेवा करायची आहे. बघा, तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे तर संपतीलच, तसेच तुमच्या मुलांची प्रगती देखील होईल. तसेच भरपूर ठिकाणी महादेवाच्या मंदिराजवळ बेलपत्राचे झाड हे असतेच. तिथे बेलपत्र असते, तिथे आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आपण महादेवाच्या पिंडीवरती जेव्हा तीर्थ अर्पण करत असतो, म्हणजे शुद्ध जल अर्पण करत असतो, ते थोडंसं तीर्थ आपल्याला घरी देखील घेऊन यायचं आहे आणि ते आपल्याला घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.